राहिलेले आहेत. पाच वाजता इलेक्शन चा प्रचार संपतोय आणि खऱ्या अर्थानं सुरू पण होतोय. तर सावंतवाडी विधानसभा मतदारसंघामध्ये इलेक्शन डिक्लेअर झाल्यानंतर ज्या पद्धतीने आमचे सर्व पदाधिकारी, आमचे सर्व कार्यकर्ते गावागावामध्ये जात आहेत, काम करतायत आणि त्याची आज सांगता इथे आमची सावंतवाडीमधल्या पदयात्रेने झालेली आहे आणि अतिशय चांगला प्रतिसाद जसा गावागावामध्ये मिळाला, प्रत्येक ठिकाणी मिळाला, तोच प्रतिसाद आम्हाला शहरामध्ये पण मिळाला, त्याच्यापेक्षा जास्त मिळाला. कारण शहरातला पण नागरिक तेवढाच सतर्क आहे, त्यांना डोळसपणे ते बघतायत गेले कित्येक वर्ष काय चाललंय, काय होतंय. प्रत्येकाने सांगितलंय की जे घडलं ते आम्हाला अजिबात आवडलं नाहीये आणि ही निष्ठावंतांची लढाई आहे आणि सावंतवाडीकर हे नेहमी निष्ठावंतांच्या बाजूनेच उभे राहणार हे सगळ्यांनी सांगितलं. आमच्या महिला भगिनींनी सांगितलं, बांधवांनी सांगितलं, व्यापाऱ्यांनी सांगितलं. त्यामुळे आमच्या सर्व कार्यकर्त्यांचा उत्साह अतिशय वाढलेला आहे. त्यामुळे पुढच्या दोन दिवसात रात्रीचा दिवस करतील आणि अजून प्रत्येकापर्यंत पोहोचून जास्तीत जास्त मताधिक्य हे आम्हाला मिळणार आहे आणि या पाकिट या चिन्हासमोरचं बटण सर्वजण दाबणार आहेत हा आम्हाला ही आम्हाला खात्री आहे. आता हे सगळेजण आमच्याबरोबर आहेत, आमचे ॲडव्होकेट नकुलजी पारसेकर साहेब आहेत, अशी लोकं आमच्याबरोबर आहेत ज्यांचं एक वलय आहे समाजात. म्हणजे हे आता इथे प्रेसमध्ये आहेत पण असे कितीतरी आहेत जे असंख्य हात आहेत, असंख्य आशीर्वाद आहेत जे आमच्याबरोबर आहेत. आमचे निष्ठावंत पदाधिकारी आहेत जे ज्यांना कोणी इथे सांगितलेलं नाही की तुम्ही इथे थांबा, ते स्व स्वतःहून इथे थांबलेले आहेत. आणि ज्या दिवसापासून आम्ही फॉर्म भरला त्यानंतर एकही कार्यकर्ता सोडून गेलेला नाही आहे. उलट अजून कार्यकर्त्यांमध्ये वाढ झालेली आहे, स्वतःहून काम करायला तयार झालेली लोकं मिळालीत. त्यामुळे एक सत्याची ही लढाई ज्याच्यामध्ये सत्य हा नेहमी विजयाकडे त्याची वाटचाल असते, खडतर असते वाटचाल, पण विजय मात्र निश्चित होतो. त्यामुळे आम्हाला खात्री आहे विजय हा आमचा होणार आहे. तसंच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सर्व पदाधिकारी आमच्याबरोबर आहेत. पारडं जड आमचं आहे, त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा उमेदवार, महाविकास आघाडीचा खरा उमेदवार हा मीच आहे हे मी तुम्हाला शंभर टक्के सांगते. कारण समोरचे सगळे उमेदवार हे महायुतीचे उमेदवार आहेत आणि निष्ठावंतांचा उमेदवार आणि खऱ्या अर्थानं महाविकास आघाडीचा खरा उमेदवार हा मी आहे. आणि भरभरून सावंतवाडी विधानसभा मतदारसंघामध्ये आम्हाला प्रतिसाद मिळणार आहे, कारण महाविकास आघाडीची सत्ता पण येणार आहे. आणि पुढच्या काळात आज लोकांना आम्ही प्रॉमिस केलं आहे, त्यांना सांगितलेलं आहे की आरोग्याचे प्रश्न आहेत, बेरोजगारीचे प्रश्न आहेत, रस्ते, पाणी, वीज आहे, कलावंतांचे प्रश्न आहे, मच्छीमार बांधवांचे प्रश्न आहेत, आपल्या कनेक्टिव्हिटी ज्या आहेत, रेल्वे, एस टी स्टँड, ह्या सगळ्यांचे प्रश्न आहेत. त्याच्यावरती आम्ही अतिशय चांगल्या परिणामकारक काम करणार आहे आणि हा मतदारांना विश्वास आहे, कारण ते कित्येक वर्ष डोळ्यासमोर बघतायत, आमचं काम बघतायत की ज्या पद्धतीने ग्राउंडला काम करतोय आम्ही आणि निस्वार्थीपणे काम केलेलं आहे आणि त्याचं फळ आम्हाला ह्या तेवीस तारखेला शंभर टक्के मिळणार आहेत.
त्यामुळे महाविकास आघाडीचा म्हणजेच आमचा विजय होणार आहे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा विजय होणार आहे आणि आदरणीय पवार साहेबांना मानणारा मतदार इथे आहे आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली गेले कित्येक वर्ष आम्ही काम करतो, त्यामुळे आम्हाला कोणतीही याबाबतीत अडचण वाटत नाही आहे. तुम्हाला काय विचारायचं तुम्हाला?